माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 77, विश्वनाथ लिंगाचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. अगस्तीने षडाननाला विचारले, कुमारा, काशीमध्ये ईश्वर विश्वनाथ नामक जे लिंग आहे त्याची माहिती महती काय? कार्तिकेय म्हणाला, मुनिवर्य, एके दिवशी शंकराने विश्वनाथाच्या पश्चिमेस असलेल्या मोक्षलक्ष्मी विलास मंडपात देव, ऋषी, यक्ष, राक्षस, नाग, मानव, लक्ष्मी, नारायण, ब्रह्मदेव, सावित्री, अग्नी, यमधर्म, वरुण, वायू, चंद्र, एकादश, रुद्र, नंदी, गणपती, पार्वती, शिवगण आदी सर्वांना बोलावून घेतले. मी तेथे उपस्थित होतो. शंकर आम्हा सर्वांना उद्देशून म्हणाला, आज मी तुम्हाला काशी पंचक्रोशीचे विश्वनाथ लिंगाचे महात्म्य सांगणार. सप्तपाताळात माझ्या पादुका आहे. एकेकाळी मी तेथे ध्यानस्थ बसलो होतो. तेथे मी हटकेश्वर नामक लिंग स्थापन केले होते. त्या लिंगापासून एक अंकुर निघाला. तो सप्तपाताळांना छेद करून वर पृथ्वीपृष्ठावर आला. तो माझ्या इच्छेने लिंगरूप झाला. हे लिंग पृथ्वीचे मूळ जीवन होय. वरील 21 स्वर्गांना तेच मुख्य आधारभूत होय. अशा प्रकारे काशीतील विश्वनाथ लिंग स्वयंभू आहे. त्याच्या रूपाने मी स्वतः स्थिर होऊन या भूलोकी वास्तव्य केले. मी पाताळात स्वहस्ते स्थापन केलेले पूजलेले तेच लिंग माझ्या इच्छेने मृत्युमंडपी प्रगट झाले. या लिंगाचे महात्म्य मलाही अगम्यच आहे. या काशी पंचक्रोशीची रचना मी कशी केली ते मलाही सांगता येणार नाही. पण हे माझी निजधाम आहे, हरीची जन्मभूमी. जो आपल्या घरात राहून काशीचे चिंतन करतो त्याला 20 कपिला गाईदान दिल्याचे पुण्य मिळते. जो मी काशी यात्रेला जातो असे म्हणून 7 पावले चालतो त्याचे जन्मांतरीचे महापातके जळून जातात. जो काशीचे दर्शन घेतो, गंगेच्या पाण्याने आचमन करतो, त्याला कैलासात शिवसभेत अमृतपान करावयास मिळते. काशीत राहणे म्हणजे मनुष्याने शिवरूप होणे, स्त्रीने उमारूप होणे. त्यांना श्री विष्णू वंदन करतो. काशी देहपतन हीच जीवाची ब्रह्मप्राप्ती, पितरांची सद्गती. विश्वनाथाची बिल्वदलाने पूजा केल्याने मुक्ती मिळते. त्याला गंगाजलाने अभिषेक करून सोनचाफा कमळ अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होता. या लिंगाचे पूजन देव, दानव, मानव, यक्ष, राक्षस, गंधर्व सर्व जीवांना तारक आहे. हे लिंग सर्व शास्त्रांचा आधार आहे. महादोषांचे निवारण करून भुक्ती मुक्ती देणारे. या विश्वनाथाला शुद्ध भावाने द्रव्य किंवा अन्न अर्पण करणे हेच सर्वश्रेष्ठ पूजन. या लिंगाजवळ महारुद्र करील त्याचे सामर्थ्य सद्भाग्यपार समजावे. जो या लिंगाजवळ अश्वमेध यज्ञ करतो, विश्वनाथाच्या मंदिराला दिव्य वस्त्राने सुशोभित करतो, त्याचे पूर्वज अनंत काळ कैलासात सुखाने राहतात. जो विश्वनाथ मंदिरातील धूळ पुसून त्याला स्वच्छ ठेवतो तो 3 जन्म राजा होतो. त्या मंदिराचे कळस गंगाजलाने धुणाऱ्याने सामर्थ्य हरिब्रह्मणाला आकलन होणार नाही. ब्रह्मांडात व्यापून असलेल्या पंचमहाभूताच्या शक्ती या सर्व विश्वनाथ लिंगाच्या शक्ती होत. त्रैलोक्यात सर्वत्र लिंगे आहेत, पण विश्वनाथ शिवलिंग सर्वात जास्त पवित्र श्रेष्ठ. ते तिन्ही लोकांना व्यापून उरलेले. ब्रह्मांडरूपी वृक्षाचे काशी पंचक्रोशी हे उत्तम फळ, विश्वलिंग हे त्याचे पूर्ण बीज. त्याला अंकुर येणे म्हणजेच खिल अक्षर संभव होणे. व्यापक दृष्टीने पाहता अखिल ब्रह्मांड हे विश्वनाथाचे स्वरूप. त्याच्या कंठात सूर्य, चंद्र, ग्रह, तारे यांची माळ. त्यांच्या कमरेपर्यंत सप्त पाताळे आहे. कुशीमध्ये सप्तसागर, मुकुटात 21 स्वर्ग पर्यंत हे त्याचे वयो, नद्या याच रक्तवाहिन्या, वनस्पती हेच रोम. पृथ्वीगर्भातील कृमानिक याच अस्थि. ब्रह्मा हा उजवा नेत्र, विष्णू हा डावा नेत्र, रुद्र हा तृतीय नेत्र. चार दिशा चार कोन हेच त्याचे कान, पश्चिमेकडे त्याचे वदन होय. विश्वनाथ लिंग हे त्या ब्रह्मांडरूपी शिवाचा आत्मा आहे. याच्या पूर्वजाने पूजनाने सर्व लिंगाच्या देवांच्या पूजनाचे श्रेष्ठ प्राप्त होते. त्या लिंगाला नमस्कार म्हणजे सर्व देवांना नमस्कार. काशी यात्रा म्हणजे सर्व तीर्थाची यात्रा. विश्वनाथाला प्रेमाने अर्पण केलेला हुलग्यांचा नैवेद्यही चालतो. मुखाने 3 वेळा शिव नाम उच्चारण केल्याने अपार पुण्य मिळते. शिवाची नित्य आराधना करणाऱ्यास ब्रह्मा, विष्णू, इंद्र, द्विपाल आदराने वंदन करता. माझी प्रगट प्रकट अशी अनंत रूपे. एखाद्या वेळी मी कैलासात सापडणार नाही, पण विश्वनाथ लिंगात मी नित्य प्रगट आहे. असे असूनही देवदासाच्या कारकिर्दीत मी या लिंगाचा 80,000 वर्ष विरह सोसला. हे लिंग चतुर्वेदाचा गाभा, 88,000 मुनींचा आनंदकंद, सनादिकांचा ब्रह्मकंद, विश्वाचा मूर्तिमंद आनंद ठेवा आहे. हे विश्वनाथ लिंग अत्यंत समर्थ असून द्विपाल अष्टप्रहर यांच्या सेवेला उभे असतात. कुबेर याचे नवविधीचे भांडार सांभाळतो. 56 विनायक यांच्या सन्मुख नृत्य करतात. नंदी भृगी यांच्या आज्ञेची वाट पाहत उभे असतात. या लिंगाच्या उजवीकडे श्रीहरी, डावीकडे ब्रह्मदेव. चतुर्वेदाचे मूळ बीज ओंकार हेच ते लिंग होय. सरस्वती चतुर्दश विद्यांसह येथे नित्यवास करते. विष्णूचे हजारो दशावतार झाले. या लिंगापुढे येऊन विलीन झाले. त्यांनी व येथे आलेल्या देव, ऋषी आदी सर्व श्रेष्ठींनी आपले खून म्हणून लिंगे स्थापन केली. त्रिभुवनातील सर्व नद्या, सर्व सागर, सर्व तीर्थ विश्वनाथाच्या सेवेसाठी काशीमध्ये राहण्यास आली आहेत. शिवाने सांगितलेले काशी विश्वनाथाचे महात्म्य ऐकून मंडपात उपस्थित असलेल्या सर्वांना फार आनंद झाला. शिव पुलकित झाले. शिवाचा जय जयकार करून त्यांनी विश्वनाथाचे पवित्रतम दर्शन घेतले. कुमार अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, या महात्म्याचे श्रवण पठण केल्याने विश्वनाथाच्या दर्शनाचे पुण्य लाभते. पूर्वजांना कैलासात अमृतपान मिळते. सहस्र अश्वदाने 100 सोमयाग शतविप्रांची मौंजी बंधने, कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणात सहस्त्र गायींची वा एक भार सुवर्णाचे दान, त्र्यंबकेश्वरी 108 प्रदक्षिणा, रामेश्वरास गंगेने स्नान घालणे, मल्लिकार्जुन शिखराचे 100 वेळा दर्शन घेणे, पृथ्वी प्रदक्षिणा, गोदातीरी सहस्त्रविप्र भोजन, घरी विश्वनाथाचे भोजन, 18 पुराणांचे वाचन, मोती सुवर्ण यांचे यजन अशी सत्कर्म केल्याचे पुण्य लाभते. राजाचे व यमाचे भय राहत नाही. ब्रह्महत्येसारखी महापातके दग्ध होतात. कायिक, वाचिक, मानसिक, संस्कारिक रोग नष्ट होतात. महाविघ्नाचे निवारण होते. पदोपदी गंगास्नान घडते. संसर्गिक रोग नष्ट होतातो. ज्या पातकाला प्रायश्चित्तच नाही अशा पातकांचाही नाश होतो. काशी विश्वनाथ या नामाचे स्मरण करताच कर्मदोषाचे तत्काळ भस्म होते. या ठिकाणी अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.